नवरात्रीचे नऊ देवींची नऊ रूपे आणि नऊ रंग, त्या नऊ रंगाच्या कोणत्या साड्या आपण परिधान करायच्या आणि देवीला घालायच्या याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे नवरात्रीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. त्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण नवरात्रीची माहिती, घटस्थापना सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर घटस्थापना ह्या 2024ला कधी करायची, त्याचे कोणते शुभमुहूर्त आहेत, कोणत्या वाईट वेळेस आपण घटस्थापना करायची नाही, हे सगळे शुभमुहूर्त मी माझ्या व्हिडिओत सांगितलेले आहेत ह्यापूर्वीच्या, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही अवश्य पहा. गणपती बाप्पांचे विसर्जन झाल्यानंतर पितृपक्षामध्ये आपण श्राद्धकर्म करून पितरांना संतुष्ट केल्यानंतर सगळ्यांना वेध लागतो तो माता नवदुर्गेचा, नवरात्रीचा. आणि या काळामध्ये आपण नवदुर्गेची पूजा अर्चा मनोभावे करायची असते आणि नवदेवी ह्या नवदुर्गेला, दुर्गा मातेंना आपण प्रसन्न करून घ्यायचं असतं. तर अशा ह्या नवरात्र उत्सवाचा हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात ही साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. प्रतिपदा जो आहे, प्रतिपदा जे आलेली आहे ते 3 ऑक्टोंबरला आलेली आहे आणि घटस्थापना आपण 3 ऑक्टोंबरला करायची आहे. नवरात्रीच्या काळात देवीची अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगाचे वस्त्र परिधान करण्याची प्रथा मागील काही काळापासून सुरू झालेली आहे. तिच्या नऊ रूपासाठी नऊ रंगाची निवड केली जाते. भारतीय संस्कृतीत रंगांना विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. त्यामुळे हा रंगाचा जो उत्सव आहे तो अनेकांना प्रसन्न करतो. म्हणून ह्या विशेष करून स्त्रियांना ह्या नवरात्रीच्या नऊ रंगाविषयीची आणि देवीच्या माहितीविषयीची आपण पाहूया आणि हे कोणते कोणते रंग आहेत आणि कोणत्या देवीला ते अर्पण करायचे आहेत आणि ते पहिल्यापासून कोणत्या देवीची पूजा सुरू करायची आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगतो. तर 3 ऑक्टोंबरला गुरुवार आहे. गुरुवारी आपण पिवळा रंग परिधान करायचा आहे. पिवळा रंग परिधान करा. देवीला सुद्धा पिवळ्या रंगाची साडी घालायची आहे आणि आपण सुद्धा हा पिवळा रंग परिधान करून या दिवशी घटस्थापना असून दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाची अर्थात शैलपुत्रीची आपण पूजा करायची आहे. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून तिचे नाव शैलपुत्री असे ठरलेलं आहे. म्हणजे शैलपुत्री हे नाव आहे. त्यामुळे आपण शैलपुत्रीची पूजा करून दुर्गा मातेला प्रसन्न करून घ्यायचे आहे. 4 ऑक्टोंबर शुक्रवार हा हिरवा कलर आहे. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानतात आणि नवरात्रीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचरणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चरणी या चरण याचा अर्थ आचरण, आचरणात आणणारी अशी ब्रह्मचरणी देवीची आपण पूजा करायची आहे आणि हिरव्या रंगाची साडी देवीला परिधान करायची आहे आणि आपण सुद्धा हिरव्या रंगाचे पोशाख घालून देवीची पूजा करायची आहे. 5 ऑक्टोबर शनिवारी राखाडी कलर आहे. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची अर्थात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते आणि चंद्रघंटा देवीची आपण त्यांना राखाडी कलरची साडी घालून आपण सुद्धा राखाडी कलरची साडी परिधान करून देवी मातेची पूजा करायची आहे. 6 ऑक्टोबर रविवारी नारंगी कलर आहे, केशरी रंग आहे. हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक. या दिवशी चतुर्थी असून देवी कुष्मांडाचे पूजन करायचं आहे आणि भगवा रंग आपण परिधान करून देवी मातेची सेवा करायची आहे. देवी मातेला सुद्धा आपण भगव्या कलरची साडी परिधान करायची आहे. त्यानंतर 7 ऑक्टोबरला सोमवारी पांढरा रंग आहे आणि पांढरा रंग हा निर्मळ, शुभ्र, शांतता आणि पवित्रतेचं प्रतीक मानला गेलेला आहे. आणि या दिवशी आपण महापंचमी असून स्कंदमातेची पूजा करायची आहे आणि देवीला पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे. आपण ही पांढरे वस्त्र परिधान करून आपण देवी मातेची सेवा करायची आहे. 8 ऑक्टोबर मंगळवार लाल रंग आहे. लाल रंग हा प्रेमाचे, रागाचे, संघर्षाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा करायची आहे आणि कात्यायनी मातेला सुद्धा आपण लाल रंग परिधान करून आपण सुद्धा लाल रंग परिधान करायचा आहे आणि देवी मातेची आपण सेवा करायची आणि तिला प्रसन्न करून घ्यायचं आहे. 9 ऑक्टोबर बुधवार हा निळा रंग आहे. निळा रंग हा ऊर्जा प्रदान करतो. या दिवशी सप्तमी असून देवी कालरात्रीची पूजा केली जाते आणि कालरात्रीला आपण निळा रंग परिधान करायचा आहे आणि आपण सुद्धा निळा रंग परिधान करून देवी मातेला प्रसन्न करून घ्यायचं आहे. 10 ऑक्टोबर गुरुवारी गुलाबी रंग आहे. गुलाबी रंग हा आपण प्रेमाचे भावना आणि नम्रपणा दर्शवतो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीची पूजा करून कन्यापूजन देखील यावेळेस करायचं आहे. अष्टमी तिथीला कन्यापूजन केलं जातं आणि या दिवशी कन्यापूजन कसं करायचं याचेसुद्धा माझे पुढचे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा अवश्य पहा. तर अशा प्रकारे आपण गुलाबी रंगाची साडी अष्टमीला घालायची आहे. आणि त्यानंतर नवमी जे आहे 11 ऑक्टोबरला शुक्रवारी जांभळा कलर आहे. जांभळा रंग महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा याचे प्रतीक मानले जाते. या दिवशी नवमी असून देवी सिद्धिदात्रीची पूजा करायची आहे आणि सिद्धिदात्री मातेची पूजा करून आपण तिला जांभळा कलर परिधान करायचा आहे आणि आपण सुद्धा तो जांभळा कलर घालून परिधान करून आपण देवी मातेला प्रसन्न करायचं आहे. पुरुषांनी जांभळ्या कलरचे कुर्ते घ्यायचे आणि स्त्रियांनी जांभळ्या कलरच्या साड्या, म्हणजे प्रत्येक कलरचा पोशाख स्त्रीबरोबर पुरुषांनी जरी घातला तरी दोघांनासुद्धा छान होईल. ज्याचं नवरात्र असतं त्या दोघांनी मिळून देवीला जायचं आहे, देवीला रोज दर्शन घ्यायचं आणि देवीला आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. आणि 12 ऑक्टोबरला शनिवारी विजयादशमी आहे. या दिवशी विजयादशमी साजरी केली जाईल आणि वाईटाचं चांगल्यावर मात म्हणून हा दिवस ओळखला जातो. म्हणून आपण 12 ऑक्टोबरला विजयादशमी साजरी करायची आहे. आणि हे खंडेनवमी म्हणून सुद्धा त्या दिवशी ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी खंडेनवमीला सुद्धा तो म्हाळ म्हणजे खंडेनवमीला खंडोबाची सुद्धा पूजा करायची असते. अशा प्रकारे दुर्गामातेची पूजा करून आपण त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. आदल्या दिवशी घट आपण उठवायचे आहेत. घट कसे उठवायचे त्याविषयी सुद्धा माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्याचे काही शुभ मुहूर्त आहेत ते सुद्धा मी सांगणार आहे. अशा प्रकारे आपण ह्या नऊ रूपांची, नऊ रंगांची आपण पूजा करून दुर्गा मातेला प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री महादुर्गे नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.